मागच्या आठवड्यामध्ये दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आपण सत्ताधारी पक्षातर्फे दिला होता. सभागृहाचं कामकाज लांबल्यामुळे
आवाज चांगला नाही फक्त तुझा.
उशिरा का होईना
मग त्याला उभं राहते ना.
सुरू करा. उशिरा का होईना
आवाज कमी केला तर चालते आता.
सुरू ठेवा साहेब. साहेब आपण उशिरा का होईना परंतु शेती या विषयावरचा प्रस्ताव आपण आजच्या दिवशी चर्चेला घेतल्याबद्दल सर्वप्रथम अध्यक्ष महोदय आपल्याला धन्यवाद देतो. राज्यातील शेतकरी, सर्वसामान्य जनतेचे कल्याण हे एकमेव ध्येय समोर ठेवून व नारी शक्ती आणि युवा शक्तीला प्राधान्य देऊन शासन आपल्या दारी या अभियानाचा माध्यमातून महाराष्ट्र गतिमान ठेवण्याचा जनकल्याण वसा घेतलेल्या शासनाचा प्रयत्न असते.
गेला. मला तर वाटतं की नवीन सरकारमध्ये होईल ते.
राज्याच्या एकीकडे दुष्काळ होरपळ व दुसरीकडे वादळी पाऊस, गारपीटचा कहर सुरू असणे, खरे तर उन्हाळी तसेच रब्बी आणि खरीप अशा तिन्ही हंगामावर नैसर्गिक आपत्तीची घाला आल्याचे निदर्शन येणे, त्यामुळे शेतपिकांचे खूप नुकसान, राज्यात कमी पाऊस असलेल्या आणि जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न निर्माण झालेल्या राज्यातील बाराशे पंचेचाळीस महसुली मंडळात चारा छावण्या उभारण्यास शासनाने दिलेली परवानगी, कांद्याला योग्य भाव मिळावा याकरता कांद्याचे दर ठरवण्याचे अधिकार केंद्राच्या ग्राहक संरक्षण मंत्रालयाने स्वतःकडे ठेवले असणे, स्वर्गीय वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनला मजबूत करून शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी टास्क फोर्सला बळकट करण्याचा निर्णय शासनाने घेतला असणे, कापसासाठी पाचशे व सोयाबीनसाठी दोनशे सत्तर शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेणे, धानाला वीस हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय घेणे, सहा लाख शेतकऱ्यांना लाभ मिळू शकेल असा हा निर्णय, शेतकऱ्यांसाठी नमो सन्मान निधीची व्यवस्था करून पाच हजार सातशे कोटीची तरतूद करणे, त्याचा पहिला हप्ता बँक खात्यात जमा होणे, नुकसानाचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनाम्याची प्रणाली संपूर्ण राज्यात लागू करणे, शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याच्या शासनाचा निर्णय घेणे असणे, एक रुपयात पीक विमा, राज्यातील एक कोटी सत्तर लाख व रब्बी हंगामासाठी सहासष्ट लाख असे एकूण दोन कोटी छत्तीस लाख शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या विक्रमी सहभाग नोंदविणे,
एक गोष्ट घ्यायची. त्यानंच ते रेकॉर्ड मला डाउनलोड करून दिलं. असंच करा म्हणे, आता फक्त त्यानं तो आवाजही ऐकला तर म्हणे आवाज चांगला नाही म्हणे. मग त्याची गौरव होता तिकडे. तो आवाज कसंही येवो, ते भाऊले एकदा करून दाखव म्हणे. ते उद्धव ठाकरेने करून दाखवलं होतं ना तसं. म्हणजे आम्ही म्हणे तुम्ही मला वरूनच दाखवता सगळं. नाही ते तरी आपण नाही म्हणजे ते दोन तीन जण सोबत नाही पाहिजे. नाही, आम्ही काटे साहेब, बापू असं गिरीश भाऊ. तुम्ही आता काम वाटायचं बा कसं आधी विधानसभेच्या बाहेर बसा दरवाजावर, कोण येते कोण जाते. माझं मानकर फोन उचलला की नाही तुमचा?
आपला जो आहे त्याच्या इच्छा लाईट.
शेतकऱ्यांना दिना देण्यासाठी एनडीआरएफच्या दरामध्ये दुप्पट
दादला दादला माहिती आहे तुम्हाला? दादला दादला
दाबला त्याचा माणूस.
विजय भाऊचा माणूस कोट घालून आता
दराने शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय, अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीकरिता सात हजार एकशे त्र्याण्णव कोटी रुपये इतका निधी मंजूर केला असणे,
अरे कोण असे कपडे घालून आणि
ड्रायव्हर आणि दादला दोघांनी कोट होते.
कमी पाऊस झालेल्या राज्यातील एक हजार एकवीस मंडळा महसुली मंडळात
माझे पण फोटो काढले ते.
अरे फोटो काढला भाऊले पाठवला ताबडतोब.
दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात येऊन तेथील शेतकऱ्यांना कर्जाचे पुनर्गठन, चालू वीज बिलात साडे तेहतीस टक्के सूट अशा आठ पद्धतीच्या सवलती लागू करणे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या पहिल्या टप्प्यात चार हजार कोटी रुपयाचा निधी वाढवून आता पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी गोळा करण्यात
तो बारका बारका साहेब असते, पत्र लिहून आलता एक दिवस. इलेक्ट्रिकचे कामं करते, वसंत बोल म्हटलं.
कृष्णा शर्माचा पोरगा तो कोट बीट घालून
आला असणे, राज्यात प्रथमच कांदा महाबँक या पथदर्शी प्रकल्प सुरू करणे, विदर्भातील नागपूर, काटोल, कळमेश्वर, मोर्शी, बुलढाणा येथे आधुनिक संत्र प्रक्रिया
म्हणजे लग्न
वसूल आहे ना घातलं वसंत वसूल नातवंड पोरावानी आहे.
केंद्र उभारण्याकरिता सुमारे वीस कोटीची तरतूद असणे, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेतील एकवीसशे एकोणतीस लाभार्थ्यांना सात कोटी एकावन्न लाख रुपयांचा निधी,
पोरावाले चांगले आहेत पण.
भाऊ आहे
मागेल त्याला शोध शेततळे या महत्वाकांक्षी योजनेचा विस्तार करणे, त्याला फळबाग मागेल त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक सुचार, मागेल त्याला शेततळ्याचे अस्त्रीकरण, मागेल त्याला आधुनिक यंत्र,
पोरगा काय करत माहित आहे जवायलेच पकडलं ना, मग ते म्हणतो बापाला पकडतो पकडतो जवायलेच पकडले. फोटो
लग्न बोरावाले करते ना.
कॉटन श्रेडर इत्यादीचा निर्णय घेणे, त्याकरता एक हजार कोटी रुपयाची दरवर्षीची तरतूद शासनाकडे असणे, पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञान जोड देऊन शेतकरी वर्गाचा आर्थिक आधार बळकट करण्याकरिता माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राज्यात कार्यान्वित करणे, नवउद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाला
लड़के वाले अच्छे लेकिन लोग लोग अच्छे हो. पण ते खरे असे लोक चांगले आहेत ते बोरावाले. बोरावाले लोक चांगले आहेत.
अरे संख्या त्यांचीच कमी होती, अकोल्याचेच जास्त होते.
बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शेतकरी ते खरेदीदार अशी मूल्य साखळी विस्तृत करणे, कृषी
वरांनी
अकोल्याचे काय ते
शिक्षण संशोधन आणि
अकोल्याचे होते.
बीजेपी वालेच काय ते बा सगळे.
विद्यापीठांच्या संरचना कार्यपद्धती अभ्यास करण्यासाठी माननीय कुलगुरू डॉक्टर राजाराम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली.
नाही रे, अरे राष्ट्रवादीवाले होते.
नाही
राज्यातील सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याच्या प्रस्तावित असून त्यामागे दोन वर्षात एकतीस सिंचन प्रकल्प पूर्ण
सर्वात मोठे
अनुप भाऊ कोठेकर आणि अनुप भाऊ,
होणे अपेक्षित आहे.
अनुप भाऊ
वैनगंगा नळगंगा योजना
उपेंद्र कोठेकर आणि अनुप भाऊ.
दिनेश
त्यामुळे होणारे तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर शेतीला
तो हा तर सोबत ना अनुप भाऊ काकड
चांगला गेला
सिंचनाचा लाभ, जलयुक्त शिवारसाठी सहाशे कोटीची तरतूद,
पुरा काकाला.
नाही नाही तो त्यानं तिथे केलं
स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करून जनाई, सिराई, पुरंदर यासारख्या सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जाकरण करणे, त्याकरता चार हजार कोटींची तरतूद करणे, म्हैसाळ तालुका जिल्हा सांगली येथे पथदर्शी प्रकल्प उभा करणे,
हा
दुष्काळग्रस्त भागात जागतिक बँकेच्या सहाय्याने तीन हजार कोटी रुपयाच्या किमतीच्या महाराष्ट्र प्रतिसाक्षर दर्शन विकास कार्यक्रम राबविण्यात येणे, राज्यात गरजू महिलांना ओळखण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप हे क्रांतिकारी ॲप्लिकेशन राबविण्यात येत येत असते. राज्यातील महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देऊन आणि उद्योजकाच्या विकासासाठी सक्षम करण्याकरिता पंतप्रधान नमो महिला सक्षमीकरण अभियान राबविण्यात येत असणे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येऊन त्या माध्यमातून एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये निधीची तरतूद करणे, शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह याचं अनुदान दहा हजारावरून पंचवीस हजार करणे, उमेद आणि ई कॉमर्स या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून बचत गटांचा उत्कर्ष करणे, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साली मुलींना मोफत शिक्षणासाठी निर्णय घेणे, प्रतिवर्षी दहा लाख तरुणांना दहा हजार रुपये स्टायपंडची व्यवस्था करणे, सेंटर फॉर एक्सलन्स स्थापन करण्यासाठी प्रयत्न करणे, राज्यातील बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत या संस्थेमार्फत दोन लाख एकावन्न हजार तीनशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना रोजगार विमुख
फोटो का
फोटो
शिक्षण देण्यात आले असून त्या माध्यमातून अध्यक्ष महोदय बावन्न हजार चारशे पाच
फोटो अच्छा अरे दोन मिनिटात फोटो पाठी झाला.
फोटो व्हायरल झाले ते.
विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. महापे नवी मुंबई येथे पंचवीस एकर जागेवर इंडिया जेम्स अँड ज्वेलरीची स्थापना करणे, त्या माध्यमातून एक लाख लोकांना पुढच्या दहा वर्षात रोजगार उपलब्ध होईल अशी तरतूद असणे, ब्याऐंशी शासकीय वसतिगृहे मुलींसाठी आपल्या ऊसतोड महामंडळामार्फत तयार होणे, अशा अनेक गडकिल्ल्यांच्या संवर्धनापासून दवाखान्याच्या योजनापर्यंत आणि बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना
ते लक्ष
याच्यामध्ये एकशे चाळीस चाचण्या असा शासनाचा
संपला.
पण त्याने दिलीपनं म्हणू नये असं कसं आहे ना,
उपक्रम असणे, या माध्यमातून
हा,
दिलीपने म्हणू नये ना तसं.
या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावातून सरकारचे, मंत्र्यांचे आणि विशेषतः
तुम्ही तुम्ही
अहो, तुम्हाला थोडंसं बदला लागेल ना आता.
अधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्यासाठी अध्यक्ष महोदय मी इथं उभा आहे.
पूर्ण पार्टीत व्हॅल्यू
अध्यक्ष महोदय, असं नाही आहे की मागच्या दहा पंधरा वर्षात आपण विधिमंडळात काही मांडलंच नाही.
हे भाऊने थोडं बदला लागेल ना तुम्हाला. हा,
अडचण अशी निर्माण होऊन राहिली की जे मांडतो त्याच्यावर चिंतन करणारा अधिकारी बदलून जाते.
त्याने असं नाही, यानं म्हणू नाही ते ना.
आज या प्रस्तावाच्या माध्यमातून अनेक विषय अनेक आपले सदस्य घेणार आहेत, पण पहा कसं असते, I S अधिकाऱ्यांचा काही मी राग करत नाही अध्यक्ष महोदय.
होते.
आपल्या इथं त्र्याऐंशी महामंडळ आहेत महाराष्ट्रात, त्र्याऐंशी, त्याच्यातलं एकमेव महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ आहे महाबीज,
व्हायरल झाला ना तो विषय.
चाळीस कोटीचा नफा आहे. नाही तर आतापर्यंत संकल्पना अशी आहे की महामंडळ साधारणतः पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग घाट्यातच चालतात.
व्हायरल म्हणजे
मोठ्या मुश्किलीनं शेतकऱ्यांना रास्त आणि दर्जेदार बियाणं पुरवण्याचं काम हे महामंडळ करते.
ताबडतोब माहीत पडलं.
आश्चर्य असं आहे की या
नाही, दिलीप तर कामाच्या हिशोबानंच त्याच्या सगळं
अरे पण कायले गाडीत जाते.
असा तुमचा समज असेल भाऊ, याच्यावर चर्चा होऊ शकते, तुमचा गैरसमज दूर करू आपण, तुम्ही तो पूर्ण संकल्पना एकदा समजून घ्या. नाही नाही आपण समजून घ्या भाऊ, असं नाही आहे.
घरी ना.
एखाद दोन टक्के काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील म्हणून अख्खं महामंडळ बदनाम करणं योग्य नाही आहे. त्याच्याशी तुम्ही नाही मी पण जुळलेलो आहोत,
पण ते चांगले लोक असले पाहिजेत ना, आणि मीच रोज नसलो पाहिजे ना, मीच रोज नसलो पाहिजे ना.
आपण त्याची भागधारकी आहोत. अध्यक्ष महोदय,
मी एक दिवस गेलो बा त्याच्या घरी, फक्त त्या चोरट्याचं आमंत्रण द्यायसाठी.
पहिले बियाणे महामंडळाचं एम डी होणं.
सात आठ लोक होतो आम्ही, त्या दिवशी गेलो त्याच्या इथे.